आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या आमदार निधीतून निलेश बाविस्कर साहेबांनी जो काही निधी ते उपलब्ध करून दिला, त्याचं रस्त्याचं नूतनीकरण, डांबरीकरण जे होत आहे, त्यासह आम्ही मकरंद विहार कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि मातृ पितृछाया यांच्यामार्फत हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आमच्या लोकांची पण मागणी होती. खूप दिवसापासून आम्ही साहेबांकडनं पाठपुरावा करत होतो आणि तो शेवटी सक्सेस झाला. तर पूर्ण सोसायटीच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानते. Thank you.
खारघर शहरामध्ये घरकुल आणि त्यानंतर स्पॅगेटी या सिडकोनं बांधलेल्या वसाहतीमधल्या रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. मी या निमित्तानं याचा पाठपुरावा करणाऱ्या खारघरमधल्या आमच्या या सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या मार्गानं खारघर आणि परिसरामध्ये आता पनवेल महापालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांची कामं केली जात आहेत. या सर्व कामांच्या माध्यमातून या परिसराला एक चांगलं स्वरूप यावं असा भारतीय जनता पार्टीचा आमच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे. आणि या अनुषंगानं सातत्यानं भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व सहकारी मग सभागृह नेते परेश ठाकूर असतील किंवा त्यांच्याबरोबर खारघरचे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक पदाधिकारी प्रयत्नपूर्वक हे काम करतायत. मी या निमित्तानं त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये खारघरवासियांना अपेक्षित असणारा सर्व विकास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूत्रानुसार सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, याची ग्वाही सुद्धा या निमित्तानं देतो.
नमस्कार, मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका खारघर. आज आपल्याला या ठिकाणी आपण बघितलं असेल की सन्मान आपले भारतीय जनता पार्टीचे पनवेलचे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या हस्ते घरकुल असेल आणि घरकुलमधील मकरंद विहार आणि मातृछायामधला पहिला टप्पा मधल्या अंतर्गत रस्ते आणि आमच्या स्पॅगेटीमध्ये प्राईम रोसमधल्या अंतर्गत रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालं. त्या ठिकाणी आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी आमचे भारतीय जनता पार्टीचे खारघरचे शहराध्यक्ष प्रवीण पटेलजी असेल, महिला मोर्चा अध्यक्ष साधनाताई पवार असेल, युवा अध्यक्ष नितेशजी पाटील असेल आणि आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक मग नेताताई असेल, समीर कदमजी असेल, नरेशजी ठाकूर असेल आणि आपले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष आणि सर्व सोसायटीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि सगळ्यांना सांगायला आनंद वाटेल की आमच्या ही जे वसाहत आहे, घरकुल असेल, स्पॅगेटी असेल, या वीस वर्षाहून झालेल्या आहे आणि त्या वसाहतीमधले अंतर्गत जे पण कामं आहे की सिडको करा तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की सोसायटी रजिस्टर झाल्यावरती अंतर्गत कामं आम्ही करणार नाही आणि मग पनवेल महानगरपालिका गठीत झाल्यावरती पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून अंतर्गत कामं होऊ शकत नाही, मग कोणी करावं? मग सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांकडे आमचे सर्व पदाधिकारी घरकुलचे असतील, मातृछाया असेल, मकरंद असेल, मग आमचं कुंजविहार असेल या महालक्ष्मी असेल, या आमच्या स्पॅगेटीमधून मग पारिजात असेल, प्रियदर्शिनी असेल, प्राईम रोस असेल या स्पॅगेटी असेल, सगळ्यांनी पाठपुरावा केला आणि मग त्यातून आम्हाला सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांचे विकास निधीतून आम्हाला एक कोटी रुपये, मग पन्नास लाख रुपये स्पॅगेटीसाठी आणि पन्नास लाख रुपये घरकुलसाठी देण्यात आली. मला आनंद आहे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांचा की त्यांच्या माध्यमातून आज आमचे अंतर्गत रस्ते अत्यंत खराब झाले होते आणि त्या खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना त्रास होत होता, महिलांना स्कूटीमध्ये त्रास होता, आमच्या मुलांना सायकल चालवण्याला त्रास होत होता. आमच्या इकडे तर इन्सिडेंट झाला होता की आमच्या सोसायटीमधला एक व्यक्ती गाडीतून त्या खड्ड्यामुळे पडला आणि मग घरकुलमध्ये हीच परिस्थिती असल्यामुळे की लोकांना खूप मोठा त्रास होत होता आणि हे हा त्रास लक्षात घेऊन सन्माननीय आमदार साहेबांनी आम्हाला या विकास निधी दिली आणि याचं आज भूमिपूजन यांच्या हस्ते झाले. म्हणून मी यांचं पहिले सर्वप्रथम यांचा धन्यवाद देतो आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या इकडे असलेल्या नागरिकांचा धन्यवाद देतो की आपल्या सगळ्यांच्यामुळे मला हे करता आलं.
आज आपल्या सेक्टर पंधरा प्रभाग क्रमांक सहा मधील घरकुल आणि स्पॅकेडी या ठिकाणी स्थानिक आमदार निधीच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याचं अंतर्गत डांबरीकरण करण्याच्या उद्घ भूमिपूजन कार्यक्रमासाठी सन्माननीय आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्याचप्रमाणे आपल्या पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते सन्माननीय परेशदादा ठाकूर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आमच्या घरकुलमधील मातृछाया आणि मकरंद विहार या सोसायटीतील रस्त्यांच्या डांबरीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि यासाठी आमच्या प्रभागातील आमचे सगळे जे नगरसेवक असतील, सन्मान्य निलेशजी बाविस्कर असतील, सन्मान्य संजना कदम मॅडम असतील, नरेशजी ठाकूर असतील, आरती नवघरे मॅडम असतील, यांच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पद्धतीने या ठिकाणी पाठपुरावा केला जातोय. आमच्या प्रभागाचा विकास व्हावा म्हणून सातत्यानं आमचे सगळे नगरसेवक, लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, हे सातत्यानं खूप मेहनत घेत आहेत. आणि या परिसरामध्ये विविध कामं या महानगरपालिकेच्या माध्यमातून आतापर्यंत या ठिकाणी चालू आहे. आणि या आजच्या या स्थानिक आमदार निधीतून जो आमच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला, मला वाटतं सिडकोच्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच असा निधी पनवेल महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, त्याचप्रमाणे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब, आम्ही यांचं या ठिकाणी आमच्या सोसायटीच्या वतीनं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद धन्यवाद मानतो. आणि अशा प्रकारचा या ठिकाणी निधी आमच्या या प्रभागाच्या विकास कामासाठी त्यांच्या माध्यमातून उपलब्ध होत राहावा अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अ, नाही, अ, अतिशय च- चांगली अ, बाब आहे, अ, कारण बरेच दिवस या ठिकाणी अ, हे कामाचं काम म्हणजे हे जे रस्त्याचं काम रखडलं होतं, आम्ही अ, प्राईम रोज अ, सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्यांना अ, बऱ्याचदा रिक्वेस्ट केली, लोकांचं पण मागणं होतं. त्या हिशो- अ, निमित्ताने आज या ठिकाणी अ, प्रशांतजी ठाकूर आणि त्यांचे सर्व अ, सहकारी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी हा कामाचा शुभारंभ केला. अतिशय चांगली अ, घटना घडत आहे आणि अ, मी त्यांचं अ, धन्यवाद.
मी मकरंद विहार सोसायटीचे अध्यक्ष या नात्यानं असं हे करतो की आमचे नगरसेवक श्री निलेश बाविस्कर साहेब यांच्या प्रयत्नातून आमच्या अंत अंतर्गत रस्ते फारच खराब झाले होते, ते दुरुस्तीला दुरुस्तीच्या कामाला चालना मिळालेली आहे. त्यांनी अथक प्रयत्न केलेले आहेत. आमदार साहेबांच्याकडे सारखे जाऊन त्यांनी आमच्या कामाला मंजुरी आणलेली आहे व प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल निलेश बाविस्कर साहेब यांचे मी आभार मानतो.